अर्धशतकाहून अधिक काळ बौद्ध उपासकांच्या आस्थेचे केंद्र असलेल्या बागळे वस्तीतील दानमय बुद्ध विहाराला आता आधुनिक स्वरूप प्राप्त होत आहे. आमदार विजयकुमार देशमुख यांनी या ऐतिहासिक बौद्ध उपासकांच्या श्रद्धास्थानाच्या विकासासाठी ८७ लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. ५० वर्षांपूर्वी बांधलेले हे विहार परिसरातील सर्वात जुने बौद्धांचे श्रद्धास्थान आहे. दिवसेंदिवस वाढत चाललेल्या बौद्ध अनुयायांच्या संख्येमुळे या विहाराचे विस्तारीकरण आवश्यक होते. गेली अनेक वर्षे कोणतेही वाढीव बांधकाम न झाल्याने बौद्ध उपासकांना विहारात अडचणींचा सामना करावा लागत होता. बौद्ध उपासकांची अडचण ओळखून आमदार विजयकुमार देशमुख यांनी ८७ लाख रुपयांचा निधी बौद्धांच्या दानमय बुद्ध विहाराच्या नूतनीकरणासाठी उपलब्ध करून दिला. त्यामुळे आधुनिक पद्धतीने बांधल्या जाणाऱ्या या नवीन विहारात प्रशस्त प्रार्थना सभागृह तसेच बौद्ध भिक्खूंसाठी निवासाची सोय करण्यात येणार आहे. हे विहार श्रद्धा आणि आधुनिकता यांचे सुंदर संगम ठरेल. आज या बांधकामाच्या स्लॅब भरणीच्या कार्यक्रमाचा शुभारंभ नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, नगरसेवक अनंत जाधव, विनायक विटकर, नगरसेविका वंदना गायकवाड आणि नगरसेविका ऐश्वर्या साखरे, अजित गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. यावेळी प्रभागातील प्रतिष्ठित नागरिक आणि आंबेडकर अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. हा उपक्रम केवळ बांधकाम नसून सामाजिक समरसता आणि धार्मिक सलोख्याचे प्रतीक आहे. लोकप्रतिनिधींच्या संवेदनशील कार्याने परिसरातील श्रद्धाळूंच्या दीर्घकालीन अपेक्षा पूर्ण होत असल्याचे चित्र आहे. नवीन दानमय बुद्ध विहार हे केवळ प्रार्थनेचे ठिकाण नव्हे, तर सामाजिक एकात्मता आणि बौद्ध तत्त्वज्ञानाच्या प्रसाराचे केंद्र बनेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.